तर जय शिवराय मित्रांनो, shivcharitra part four मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप खास होणार आहे, कारण आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी shahaji raje व aaushaheb जिजाऊंचा इतिहास. तर इसवी सन सोळाशे तेवीसच्या सुमारास shahaji raje व aaushaheb जिजाऊंना एक पुत्र झाला. त्याचे नाव sambhaji raje ठेवण्यात आले. संभाजी राजांच्या आधी aaushaheb जिजाऊंना चार पुत्र झाली, पण काही आजारांच्या अभावामुळे त्या चार पुत्रांचा मृत्यू झाला. sambhaji raje मात्र हळूहळू मोठे होत होते आणि इकडे दौलताबादच्या खलबत खान्यात जाधवरावांचा कपटाने घात करण्याचा योजना चालू होती. ही बातमी लखुजी राजे जाधवरावांना मिळाली. निजामशहाच आपला घात करण्यासाठी तळमळत आहे हे लखुजी राजांना कळले आणि ते लगेच मोगलांना जाऊन मिळाले. त्यांनी निजामशाही सोडली. आता लखुजी जाधवराव आदिलशहाचे सरदार झाले. इसवी सन ऑक्टोबर सोळाशे चोवीस मध्ये दिल्लीचा सुलतान शहाजहानने निजामशहांवर हल्ला करण्यासाठी फौज पाठवून दिली. त्यामुळे मलिक अंबरने निजामशाहीच्या रक्षणासाठी आदिलशहाकडे मदत मागितली, पण आदिलशहा निजामशहाला न मिळता तो मोगलांना जाऊन मिळाला. मोगल व आदिलशहा अशी मिळून त्यांची ऐंशी हजाराची फौज तयार झाली आणि या ऐंशी हजार फौजेसह खूप मोठे भयंकर युद्ध झाले आणि त्यांच्या विरुद्ध मलिक अंबरने फक्त निजामशहाचीच फौज उभी केली होती. त्या फौजेमध्ये shahaji raje, शरीफजी राजे, विठोजी राजेंची सर्व मुले आणि हंबीरराव चव्हाण, मुघोजी नाईक निंबाळकर, विठोजी काटे, नूरसिंहपंत पिंगळे असे मराठी सरदारच खूप होते. मनसूर खान, यातुक खान, फतेह खान वगैरेही होते, पण मराठ्यांच्या मानाने ते कमी होते. या फौजेमध्ये मराठेच जास्त होते. म्हणजे निजामशाहीला वाचवण्यासाठी मराठेच मरणार होते. त्यानंतर ऑक्टोबर सोळाशे चोवीस मध्ये अहमदनगरच्या भातवाडी येथे भयंकर युद्ध झाले. या युद्धामध्ये शहाजी राजांनी व इतर मराठ्यांनी पराक्रमाची कमाल केली. निजामशहाला युद्ध जिंकून दिले, पण या युद्धामध्ये शहाजी राजांचे सख्खे भाऊ शरीफजी राजे ठार झाले. शहाजी राजेंच्या शत्रूकडून म्हणजेच मोगल सेनेकडून लखोजी राजे जाधवराव हे लढत होते. म्हणजे सासरे व जावई एकमेकांच्या विरोधात तुटून पडले होते. त्यावेळी आपल्यातले बुद्धीचे कुबेर म्हणजे हे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण. आता काय बोलावं या ब्राह्मणांविषयी. इथं परिस्थिती काय आहे, हे सुलतान पार घरात घुसले, आपला सगळा संसार उधळून लावू राहिले आणि हे ब्राह्मण छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांच्या त्यांच्यातच भांडणं करत होते. तिकडं सुलतानांनी पार लुटून नेलं, यांना काहीच घेणं देणं नाही त्याचं. आणि यांची एकमेकांमध्ये भांडणं कशासाठी, तर किरकोळ किरकोळ गोष्टीवर, म्हणजे श्राद्धाच्या पिंडासाठी यांचे भांडणं व्हायचे एकमेकांमध्ये. अरे तो कावळा सुद्धा त्या पिंडासाठी भांडत नाही, तर उलट त्या कावळा कधी शोधतो त्या पिंडाला याची आपल्याला वाट बघावं लागते. त्याच्यानंतर इकडं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी पण असा दणका उठावला. त्यांनी सुलतानांच्या देवदेवतांच्या पूजा अर्चा नवसायला सुरू केलं. आपल्या पोरांची नावं पण त्यांच्यावरूनच, जसे की सुलतानजी, पिराजी, फकीरजी, शेखोजी असं ठेवायला सुरू केलं. पार वाट लागून गेली होती महाराष्ट्राची. हत्ती आपापसात झुंजत होते झुंजू झुंजू मरत होते आणि ते कोल्हे कुत्रे येऊन इथे राज्य करत होते. ब्राह्मण असे होते, क्षत्रिय तसे होते. लबाडी हा वंशाचा कुळ धर्म झाला होता. मात्र या सगळ्यांमध्ये घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांचा महाराष्ट्र टाचेखाली मरत होता. गोऱ्या सावळ्या जातीवंत शेतकऱ्यांच्या मुली त्यावेळी बाजारात विकल्या जायच्या आणि अशा या सुलतानांकडे न्याय मिळण्याची आशा तर खूप लांबच राहते. सगळा महाराष्ट्र हालापेष्टांमध्ये जगत होता. लोक वैतागले होते. बादशहांच्या पदरी नोकऱ्या करणाऱ्या त्या शहाण्णव कुळी मराठ्यांना मात्र या हालपेष्टांचे, या अपमानांचे, या दुःखांचे काहीच वाटत नव्हते. ते विचारही करत नव्हते. ज्याला मन आहे तो विचार करेल, जो विचार करील त्याला ते जाणवेल. पण एक व्यक्ती अशी होती जिला हे सगळं जाणवत होतं. त्या व्यक्तीचे मन या सर्व गोष्टींमध्ये घुटमळत होते. तिला हे पाहवत नव्हतं, तिला ऐकवत नव्हतं, बघवत नव्हतं. ती व्यक्ती होती शहाण्णव कुळी मराठ्यांच्या घराण्यातील वाघीण, सौभाग्यवती जिजाबाई shahaji bhosale. शहाजी राजांच्या दारात हत्ती झुलत होते, धन दौलत होती, घोडे होते, नोकर चाकर सगळी श्रीमंती होती. जगात भोसल्यांना मान फार मोठा होता, सगळं काही होतं. पण जिजाऊंना तहान लागली होती ती फक्त आणि फक्त स्वातंत्र्याची. स्वतःचे स्वतंत्र राज्य त्यांना पाहिजे होते. जगदंबेने जसे नऊ रात्र नऊ दिवस युद्ध मांडून राक्षसांचा वध केला, तसे आपण पण युद्ध मांडून या मुघलांचा वध करावा व हे देवधर्मांची धरती स्वतंत्र करावी असे जिजाऊंना वाटायचे. मराठ्यांच्या मुलखाची, देवधर्माची, संसाराची उडत असलेली ही दैना त्यांना पाहवत नव्हती. इतर सरदारांसारख्या पालख्यात दागदागिन्यात घोटाळणारा त्यांचा स्वभाव नव्हता. त्यांना नेहमी वाटायचे आपली जात अस्सल मराठ्याची, क्षत्रियाची, प्रजापृथ्वीचे आणि संत सज्जनांचे पालन करणे हाच आपला धर्म. त्यांना पाहिजे होता आपला झेंडा, आपली फौज, आपला तोफखाना, आपला सेनापती, आपला पंतप्रधान. त्याचबरोबर या देशावर व या देशातल्या जनतेवर प्रेम करणारा आणि योग्य न्याय मिळवून देणारा राजा. त्याचबरोबर जिजाऊंसारखे देखील शहाजी राजांचे हेच स्वप्न होते. त्यांना सुद्धा असेच वाटायचे की आपले राज्य असावे आणि आपणच राजे असावे. त्यांना त्या सुलतानी सत्तेची खूप चीड यायची. अन्यायाविरुद्ध उठले असते तर केव्हाच मारले गेले असते. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. एका पातशाहीची चीड आली तर एका पातशाहीतून दुसऱ्या पातशाहीत जाणे एवढाच त्यांच्याकडे मार्ग होता. म्हणजे आदिलशाहीतून निजामशाहीत, पुन्हा निजामशाहीतून आदिलशाहीत आणि परत आदिलशाहीतून दुसरीकडे कुठेतरी म्हणजेच मोगलशाहीत इकडे तिकडे जायचे. फक्त बादशाही नोकऱ्यांची अदलाबदल करायची. म्हणजे विषाची चव फक्त वेगवेगळी पण परिणाम एकच. जिजाऊंना रामायण महाभारत खूप खूप आवडायचे. त्यांना कळून चुकले की या शूर पण अज्ञानी मावळ मराठ्यांना एक करून सुलतानांविरुद्ध उठणारा कोणतरी रामासारखा प्रतापवान पुरुष पाहिजे. असा प्रतापवान पुरुष जन्माला येईल का, येईल का, येईल का? चला तर येतो, भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये एकोणावीस फेब्रुवारीला. जय शिवराय.